आज आपण करणार आहोत ब्रेड भजी. मस्त पावसाळा आला आहे, गरमागरम ब्रेड भजी करून खाऊया. त्याच्यासाठी आपण करतोय ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. डाळीचं पिठात टाकून घेऊया. डाळीच्या पिठात हळद टाकून घेऊया, थोड्याशा ओवा टाकून घेऊया, धणे जिरे पूड आहे, थोडेसे धणे जिरेही थोडेफार प्रमाणात टाकते. हे तीळ आहेत, तीळ टाकून घेऊया. मीठ आहे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि हा मिरची लसूणचा ठेचा टाकून घेऊया. आणि मस्तपैकी आता हे मिश्रण आपण भिजवून घेऊया. पाणी टाकून थोडंसं हे मिश्रण आता आपण भिजवून घेऊया. हे थोडं गरम तेल झालं आहे ना कढईत, गरम करायला ठेवलेलं तेल, ते थोडं गरम तेल एक चमचा, थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता हे ब्रेडचे तुकडे आहेत, तेल गरम झालंय, बघूया तेल गरम झालंय का. बघा तेल घेतलंय, तेल गरम झालंय. आता आपण हे ब्रेडचे छोटे छोटे केलेले तुकडे त्याच्यामध्ये टाकून घेऊया. म्हणजे पाच सहा तुकडे आपण टाकून घेऊया आणि मस्तपैकी भजी काढूया. बघू शकता मस्तपैकी फ्राय करतोय आपण दोन्ही बाजूनी, मस्त भजी काढून घेतोय. जरा थोडंसं कुरकुरीत करूया. मिनिटं दाखव.
अशा प्रकारे आपण अजून मस्त ब्रेड भजी अजूनही तळून घेऊया. अशा प्रकारे ही ब्रेड ब्रेड भजी होते. ती आपण लसणाच्या चटणीबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतो. अशा प्रकारे गरमागरम मस्तपैकी ब्रेड भजी तयार झाली आहे. आता आपण ती सर्व करून घेऊया. प्रकारे मस्तपैकी गरमागरम ब्रेड भजी तयार आहे. ती आपण लसूण तिखट चटणी सॉस याच्यावरती आपण खाऊ शकता. ज्याच्याबरोबर तुम्ही पण ही करून बघा, कशी झाली आहे मला सांगा. कमेंट्स करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.